वो हर रोज हमें मारने आते हैं, हर रोज छुप कर गीदड़ की तरह वार करते हैं।
हमें दो वक्त की रोटी मुयस्सर नहीं है।
That Gwadar and the rest of Balochistan belong to Baloch. It's our duty to protect.
India इतनी जुरात करे, जो 93,000 बंदूकें पाकिस्तान से छीनी थी सरेंडर करते वक्त, वही बंदूक 10-10 गोलियों के साथ हमें दे दे, फिर हम देखें पाकिस्तान कैसे लड़ते।
पाकिस्तान जरी सध्या खोट्या विजयाच्या उन्मादात असला तरी पाकिस्तानची खरी परिस्थिती वाईट आहे. कारण ऑपरेशन सिंदूर नंतर भारतानं पाकिस्तानला तडाखेबाज उत्तर दिलं आणि यामध्ये पाकिस्तानचं पुरतं कंबरडं मोडलंय. तर तिकडे पाकिस्तानातलाच एक मोठा प्रदेश स्वतंत्र देशाची मागणी करतोय. बलूच नेते मीर यार बलोच यांनी एक्सवर बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची घोषणा केली आणि ही बातमी जगभर गाजली. या आधी देखील बलोच नेत्यांनी स्वतंत्र देशाची मागणी केली होती, मात्र भारत पाकिस्तान संघर्षाच्या पार्श्वभूमीवर या मागणीला मोठं महत्त्व आहे. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीत बलुचिस्तान स्वतंत्र होणार का, पाकिस्तानचा तुकडा पडणार का, कायदा काय सांगतो, एक देश स्वतंत्र व्हायला नेमकी काय प्रक्रिया असते आणि त्या देशाचं आणि मग पर्यायानं पाकिस्तानचंच एकूण भविष्य आता काय आहे, यावरच बोलूया आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. जर पाकिस्तानच्या सध्याच्या परिस्थितीचं वर्णन कोणत्याही म्हणीद्वारे केलं जाऊ शकतं तर ती म्हण म्हणजे जखमेवर मीठ चोळणं. पाकिस्तान भारताच्या ऑपरेशन सिंदूरच्या दुःखातून सावरला नाही तोच त्यांचा सर्वात मोठा प्रांत असलेल्या बलुचिस्ताननं पाकिस्तानपासून स्वातंत्र्य घोषित केलं आणि जागतिक पातळीवर मोठी चर्चा सुरू झाली. बलुचिस्तानचे नेते मीर यार बलोच यांनी 9 मेला एक्सवर एक पोस्ट लिहिली आणि पाकिस्तान सरकारकडून त्यांच्या लोकांवर होत असलेला हिंसाचार, अपहरण आणि मानवी हक्कांचं उल्लंघन याचा उल्लेख करून पाकिस्तानपासून बलुचिस्तानची औपचारिकपणे स्वातंत्र्याची घोषणा केली. यासोबतच त्यांनी भारतासह आंतरराष्ट्रीय समुदायाला पाठिंबा देण्याचं आवाहन देखील केलं. मीर यार बलोच यांनी नवी दिल्लीत बलुचिस्तान दूतावास उघडण्यासाठी भारताकडे परवानगी मागितली. त्यांनी बलुचिस्तानला स्वतंत्र देश म्हणून मान्यता देण्यासाठी चलन आणि पासपोर्टसाठी संयुक्त राष्ट्राकडून अब्जावधी रुपयांचा निधी देखील मागितला. खरं तर बलुचिस्तान हा पाकिस्तानमधील एक सर्वात मोठा भूभाग आहे, तरीही या भागाकडे पाकिस्तानकडून कायमच दुर्लक्ष होत आलंय.
जेव्हा 1947ला भारत पाकिस्तान फाळणी झाली तेव्हापासूनच पाकिस्तानचं तिथल्या पंजाब प्रांतावर विशेष प्रेम राहिलंय. पंजाबचा भूभाग कायमचा कृषी उत्पादनाच्या दृष्टीनं पाकिस्तानात सरस राहिलाय. त्यामुळे पाकिस्तानी सरकारनं देखील आजपर्यंत पंजाबच्या विकासाकडे सर्वाधिक लक्ष केंद्रित केलं आणि परिणामी पाकिस्तानातील इतर भूभाग दुर्लक्षित आणि मागासलेलेच राहिले. त्यातील एक मोठा भूभाग म्हणजे बलुचिस्तान. या भागातील नागरिक अगदी 1947च्या पूर्वीपासून स्वतंत्र राष्ट्राची मागणी करतायत. तसं पाहायला गेलं तर पाकिस्तानातील तब्बल 48% भूभाग तिथल्या बलुचिस्तान प्रांताकडे आहे, तर क्वेट्टा ही बलुचिस्तानची राजधानी आहे. तसंच लोकसंख्येच्या दृष्टिकोनातूनही हा भाग सर्वात मोठा मानला जातो. या भागात पंजाबप्रमाणे शेती नसली तरी इथं खनिज संपत्ती मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे पाकिस्ताननं कायमच इथली खनिज संपत्ती लुबाडली, पण त्या बदल्यात तिथल्या नागरिकांवर मात्र पाकिस्तानकडून कायमच अन्याय होत राहिलाय. त्यामुळे इथले लोक कायमच गरिबीच्या झळा सोसत राहिले आणि दुसरीकडे पाकिस्तानातील पंजाब प्रांत सदन होत राहिला. पाकिस्ताननं इथल्या लोकांचं राहणीमान, बोलीभाषा, संस्कृती नाकारली. हा प्रदेश पाकिस्तानातील भटक्या जमातींचा प्रदेश समजला जातो. पाकिस्तानकडून या भागावर एवढा अन्याय झालाय की इथल्या भटक्या जमातींच्या लोकांसोबत अक्षरशः हत्याकांड देखील घडवून आणलं. म्हणजे एकंदरीतच काय तर पाकिस्ताननं बलुचिस्तानचा वापर फक्त आपल्या स्वार्थासाठी करून घेतला. पण हा स्वार्थीपणाचा विचार करताना इथल्या लोकांचा विकास काही झालाच नाही. या सगळ्या अन्यायाविरुद्ध जेव्हा बलुचिस्तानच्या नागरिकांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना दहशतवादी ठरवलं गेलं. या सगळ्यांना कंटाळून मागील कित्येक दशकापासून बलूच नागरिक पाकिस्तानातून वेगळं होण्याची मागणी करतायत. त्यामुळे बलुचिस्तान हा जरी पाकिस्तानचा भाग असला तरी तिथल्या नागरिकांना कायमच शत्रुत्वाची वागणूक मिळत राहिली आहे. या सगळ्या अन्यायाविरुद्ध जेव्हा जेव्हा बलुचिस्तानच्या नागरिकांनी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना दहशतवादी ठरवलं गेलं. या सगळ्यांना कंटाळून मागील कित्येक दशकापासून बलूच नागरिक पाकिस्तानातून वेगळं होण्याची मागणी करतायत. त्यामुळे बलुचिस्तान हा जरी पाकिस्तानचा भाग असला तरी तिथल्या नागरिकांना कायमच शत्रुत्वाची वागणूक मिळत राहिली आहे. आता भारत पाकिस्तान या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर स्वतंत्र बलुचिस्तानची केलेली मागणी महत्त्वाची ठरते. मात्र सोशल मीडियावर पोस्ट केली आणि देश स्वतंत्र झाला असं होत नाही. तर अशा परिस्थितीत प्रश्न उद्भवतो की आंतरराष्ट्रीय स्तरावर कोणत्या देशाला मान्यता देण्याची प्रक्रिया काय आहे? बलुचिस्तानला स्वतःला एक देश म्हणून स्थापित करण्यासाठी नेमकं काय करावं लागेल ते बघू. बलुचिस्तानच्या नेत्यानं कदाचित आपल्या प्रदेशाला पाकिस्तानचा वेगळा भाग म्हणून स्वतंत्र देश असं घोषित केलं असलं तरी, परंतु केवळ असं केल्यानं बलुचिस्तान वेगळा देश होत नाही. हे समजून घेण्यासाठी आपल्याला जगातील काही देशांमध्ये माहिती असणं आवश्यक आहे, ज्यांनी स्वतःला स्वतंत्र देश म्हणून घोषित केलं परंतु वेगळा देश म्हणून मानलं जात नाही.
पूर्व आफ्रिकेतील सोमालीलँड प्रदेश स्वतःला स्वतंत्र देश मानतो, परंतु आंतरराष्ट्रीय स्तरावर तो वेगळा देश मानला जात नाही. सोमालीलँड हा सोमालियाचा एक भाग आहे, ज्याने 1991मध्ये स्वतःला सोमालियापासून वेगळं घोषित केलं होतं. सोमालीलँडमध्ये लोकशाही राजवट आहे आणि निवडणुका देखील होतात. तिथले लोक सोमालियापेक्षा वेगाने समृद्ध होतात, परंतु आत्तापर्यंत कोणत्याही देशानं सोमालीलँडला मान्यता दिलेलीच नाही. संयुक्त राष्ट्रांनी देखील सोमालीलँडला वेगळा देश म्हणून अजून तरी मान्यता दिलेली नाही, म्हणून घोषणेनंतर सोमालीलँडला वेगळा देश म्हणून गणलं जात नाही. बलुचिस्तानच्या बाबत बोलायचं झालं तर बलुचिस्तानचा मुद्दा अधिक गुंतागुंतीचा आहे, जिथं पाकिस्तानचं सरकार कधीही हे मान्य करणार नाही की बलुचिस्तान जो पाकिस्तानचा 44% भाग आहे त्याने त्यापासून वेगळं व्हावं आणि एक नवीन देश व्हावा.
तुम मारोगे, तुम मारोगे.
बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठीचा लढा गेल्या अनेक दशकापासून सुरू आहे आणि पाकिस्तानच्या सरकार आणि सैन्याचा दडपशाही बलुचिस्तानमध्ये वाढली आहे. बलुचिस्तान लिबरेशन आर्मी आणि बलुचिस्तान लिबरेशन फ्रंट सारखे बंडखोर गट गेल्या अनेक वर्षापासून पाकिस्तानी सैन्याशी लढतायत आणि अलीकडच्या काळात ही लढाई अधिकच तीव्र झाली आहे. बलुचिस्तानचे नेते मीर बलोच यांनी त्या प्रदेशाचं पाकिस्तानपासून स्वातंत्र्य घोषित केलं आणि संयुक्त राष्ट्रांना शांती सेना पाठवण्याचं आवाहन केलं, जेणेकरून बलुचिस्तान लोकांना पाकिस्तानपासून मुक्त करता येईल. परंतु मीर बलोच यांच्या स्वातंत्र्याच्या दाव्यानंतरही वस्तुस्थिती अशी आहे की बलुचिस्तान अजूनही पाकिस्तानचाच एक भाग आहे. नवीन देश म्हणून मान्यतेसाठी शक्तिशाली देशांचा पाठिंबा आवश्यक असतो. काय ते बघूयात. बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी संयुक्त राष्ट्रांची मदत आणि जगातील प्रमुख शक्तींचा पाठिंबा आवश्यक असेल, जसं कोसोवोच्या बाबतीत झालं होतं. कोसोवो हा सर्बियाचा स्वायत्त प्रदेश आहे. युगोस्लाव्हियाच्या विघटनानंतर सर्बिया एक नवीन देश म्हणून उदयास आला. स्वातंत्र्यानंतर सर्बियामधील कोसोवो प्रदेशानं स्वातंत्र्याची मागणी केली, जी सर्बियानं पूर्ण कठोरतेनं दडपण्याचा प्रयत्न केला. परंतु जगातील शक्तिशाली देश अमेरिका, ब्रिटन आणि युरोपियन देश कोसोवोच्या पाठीशी उभे राहिले. संयुक्त राष्ट्र आणि नाटो यांच्या नेतृत्वाखालील सैन्य कोसोवोला सर्बियापासून मुक्त करण्यासाठी कोसोवोला पोहोचलं. पण दुसऱ्या महायुद्धानंतर संयुक्त राष्ट्रांमधील देशामध्ये एकमत झालंय की कोणत्याही देशाच्या सीमेत जबरदस्तीनं कोणताही बदल करता येणार नाही. इथं संयुक्त राष्ट्रांनी स्वतः कोणत्याही प्रदेशातील लोकांना स्वयंनिर्णयाचा अधिकार दिला आहे आणि कोसोवोच्या लोकांना या अधिकाराचा वापर करून सर्बियापासून वेगळं व्हायचं होतं. हे लक्षात घेता अमेरिका आणि संयुक्त राष्ट्रांनी मध्यम मार्ग शोधला आणि कोसोवोला स्वतंत्र देश घोषित करण्याऐवजी तो स्वायत्त प्रदेश घोषित केला आणि तिथल्या लोकांना अधिक अधिकार दिले.
पण तरीही कोसोवोने स्वतःला स्वतंत्र देश घोषित केलंय. अमेरिका, ब्रिटन आणि युरोपियन देशांनी कोसोवोला मान्यता दिली आहे, परंतु संयुक्त राष्ट्र त्याला स्वतंत्र देश मानत नाहीत. संयुक्त राष्ट्राच्या मान्यतेशिवाय कोणताही प्रदेश स्वतंत्र होऊ शकत नाही. जर एखादा प्रदेश स्वतःला वेगळा देश घोषित करतो आणि जर संयुक्त राष्ट्रांनी त्याला मान्यता दिली तर तो प्रदेश आंतरराष्ट्रीय स्तरावर देश मानला जात नाही. जेव्हा संयुक्त राष्ट्रसंघ एखाद्या स्वतंत्र प्रदेशाला एक देश म्हणून मान्यता देतो आणि त्याला संयुक्त राष्ट्राचं सदस्यत्व मिळतं, तेव्हा तो सर्व आंतरराष्ट्रीय मदत मिळवू शकतो. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून कर्ज घेणं असो किंवा संयुक्त राष्ट्राच्या संस्थाकडून मदत घेणं असो, प्रत्येक कामासाठी संयुक्त राष्ट्रांचं सदस्यत्व आवश्यक आहे. संयुक्त राष्ट्रांकडून मान्यता मिळवण्याची प्रक्रिया काय आहे? यासाठी सर्वप्रथम त्या प्रदेशाला संयुक्त राष्ट्राच्या महासचिवांना एक अर्ज पाठवावा लागतो, ज्यामध्ये असं लिहिलं पाहिजे की हा प्रदेश संयुक्त राष्ट्रांच्या सदनेचे म्हणजेच एक राष्ट्र म्हणून संविधानाचं पालन करेल. संयुक्त राष्ट्रांना अर्ज मिळाल्यानंतर तो सुरक्षा परिषदेकडे पाठवला जातो. सुरक्षा परिषदेच्या 15 सदस्यांपैकी किमान 9 सदस्य देशांनी या प्रदेशाला एक देश म्हणून स्वीकारण्याच्या प्रस्तावाला पाठिंबा देणं आवश्यक आहे. परिषदेच्या 15 सदस्य देशांपैकी 5 कायमस्वरूपी सदस्य आहेत: चीन, फ्रान्स, रशिया, ब्रिटन आणि अमेरिका. आणि जर यापैकी कोणत्याही देशानं या प्रदेशाला एक देश म्हणून स्वीकारण्यास विरोध केला तर त्या देशाला परिणामांना सामोरं जावं लागतं. जर हे केलं नाही तर अर्ज नाकारला जातो. जर अर्ज मंजूर झाला तर देशाला संयुक्त राष्ट्रांमध्ये सामील होण्यासाठी परिषदेची शिफारस महासभेत नेली जाते. महासभेत 193 सदस्य देश आहेत, ज्यांनी कोणत्याही नवीन देशाला संयुक्त राष्ट्रामध्ये मान्यता मिळवण्यासाठी महासभेचे 2/3 बहुमत आवश्यक आहे. मीर यार बलोच यांची स्वातंत्र्याची घोषणा सध्या प्रतिकात्मक आहे. याला कायदेशीर आधार नाही, कारण आंतरराष्ट्रीय मान्यता आणि स्वतंत्र सरकार नाही. पण या घोषणेनं सोशल मीडियावर मोठी खळबळ माजवली आहे. त्यांनी भारत आणि युनोकडून पाठिंबा मागितलाय, पण सध्या त्यांची शक्यता जरा कमी दिसतीये. जर बलुचिस्तानच्या बंडखोरीला आंतरराष्ट्रीय पाठिंबा मिळाला तर भविष्यात स्वातंत्र्याची शक्यता आहे. भारत थेट पाठिंबा देईल का? कारण बलोच नेते कायमच नरेंद्र मोदींना याबाबत साकडं घालत आलेत. त्यामुळे सध्याच्या परिस्थितीत भारत नेमकी काय भूमिका घेतो हे बघणं महत्त्वाचं असेल. याबाबत तुम्हाला काय वाटतं? बलुचिस्तान स्वतंत्र देश होऊ शकेल का? भारतानं यात नेमकी कोणती भूमिका घ्यावी? तुमचे विचार कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आमचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.